Hi guys, welcome back to my channel Smit King Entertainment. RamaRaghav या सिरियलमध्ये आपण पाहणार आहोत, इकडे रमाच्या घरी, राघवच्या घरी मस्त हळदी कुंकू आणि मकर संक्रांतीचा कार्यक्रम चालू असतो. तेव्हा आजी सगळ्यांना तिळगुळ देत असते आणि म्हणते की रमाला बोलवा. पण रमा मात्र गडबडीत धावत पळत कुठेतरी निघालेली असते आणि ती थेट येऊन पोचते ती राघवच्या ऑफिसमध्ये आणि बघते तर काय, राघवला पोलीस पकडून नेत असतात. तेव्हा ती ओरडते राघव, आणि राघव तिच्याकडे बघत राहतो. तिला कळत नाही काय करावं. तेवढ्यात रमाची आई समोर येते आणि म्हणते की तुझ्या राघववर किंक्रांत आली आहे. त्याला प्रतिउत्तर म्हणून रमा तिच्या आईला बोलते की हा तळपता सूर्य आहे, राघव हा माझा एका सूर्यासारखा आहे आणि तुझे कितीही जाळ असेल ना त्याला तो राघव भेदून दाखवणार. सो गाईज, बघूया येणाऱ्या भागामध्ये रमा राघवला कशा पद्धतीने सोडवणार. सो गाईज, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं लागेल. I hope guys you are enjoying my channel. Till then take care, bye.